नमस्कार मित्रांनो, आवाज येतोय का? आवाज येत असेल तर आवाज येतोय अशी कमेंट करा. आवाज येतोय? आवाज येत असेल तर आवाज येतोय अशी कमेंट करा मित्रांनो. चालेल, करू आपण लाईव्हला सुरुवात लगेचच. आवाज अमोल सर म्हणते तो आवाज येतोय. तर मित्रांनो, साम टी व्ही आणि त्यानंतर ना सकाळ पेपर या दोन वृत्तपत्रामध्ये एक बातमी आलेली होती की अठरा हजार कंत्राटी शिक्षक भरती. त्या संदर्भात आजच्या या लाईव्हच्या माध्यमातून आपण माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, संच मान्यतेचा जो निर्णय झालेला आहे तो निर्णय या ठिकाणी शासनाच्या बाजूने लागलेला आहे. म्हणजेच पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो शासन निर्णय होता त्या शासन निर्णयामध्ये उल्लेख होता की वीस पटाच्या आतील ज्या शाळा आहेत त्या शाळावरती कंत्राटी शिक्षकांची नियुक्ती करण्यात यावी असा एक मुद्दा होता. त्याच्यामध्ये हा जो निर्णय आहे तो निर्णय शासनाच्या बाजूने लागलेला आहे आणि ज्या शाळा आहेत वीस पटाच्या आतील त्या साधारणतः अठरा हजार शाळा या वीस पटाच्या आतील आहेत आणि दहा पटाच्या आतील ज्या शाळा आहेत त्या शाळा आठ हजारच्या आसपास या शाळा आहेत. आता या वीस पटाच्या आतील शाळेवर म्हणजे अठरा हजार शाळेवरती कंत्राटी शिक्षकांची नियुक्ती होणार का अशा स्वरूपाच्या बातम्या वृत्तपत्रामध्ये आलेल्या होत्या. आणि ही जी बातमी आहे सकाळ मीडियानं लावलेली जी बातमी आहे त्याची सत्यता किंवा कोर्ट आदेशाची जे कॉपी आहे त्या कॉपीची रितसरपणे वाचन न केल्यामुळं तशा स्वरूपाची बातमी त्या ठिकाणी साम टी व्ही आणि लोकसत्ता या दोन्हीनं बोगस पद्धतीनं आणि चुकीच्या पद्धतीनं बातमी या ठिकाणी दिलेली आहे.
याच्यामध्ये पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो शासन निर्णय आहे त्याच्यामध्ये उल्लेख आहे वीस पटाच्या आतील शाळावरती कंत्राट शिक्षकाची नियुक्ती करण्यात यावी. परंतु त्याच्यानंतर ना एक शासन निर्णय आलेला आहे दुरुस्ती होऊन, त्याच्यामध्ये दहा पटाच्या आतील म्हणजे दुरुस्ती केलेली आहे, दहा पटाच्या आतील एक कंत्राटी शिक्षक त्या ठिकाणी नियुक्त करण्याबाबतचा तो शासन निर्णय आहे. परंतु राज्यामध्ये याची अंमलबजावणी किंवा हा जो निर्णय आहे दहा पटाच्या आतील शाळेत शाळेवरती कंत्राटी शिक्षक नियुक्त करण्याचा, याबाबत कोणतंही परिपत्रक किंवा आदेश आयुक्त कार्यालयाकडून ह्या ज्या दहा पटाच्या आतील शाळा आहेत त्या शाळावरती देण्यात आलेला नाही, अद्यापही देण्यात आलेला आहे आलेला नाही. आता या दहा पटाच्या आतील ज्या शाळा आहेत त्या साधारणतः आठ हजार शाळा या दहा पटाच्या आतील आहेत. त्या ठिकाणी शासनाचं असं नियोजन आहे की एक नियमित शिक्षक द्यायचा आणि दुसरा त्या ठिकाणी कंत्राटी शिक्षक द्यायचा. आता सध्या हे वीस पट आणि दहा पटाच्या ज्या आतील शाळा आहेत त्या ठिकाणी दोन नियमित शिक्षक कार्यरत आहेत. जर मित्रांनो जर दहा पटाच्या आतील शाळेवरती त्या ठिकाणी एक नियमित शिक्षक आणि एक कंत्राटी शिक्षक नियुक्त केल्यास जो एक शिक्षक दोन शिक्षक कार्यरत होते नियमित, त्यातला एक जो शिक्षक आहे तो इतर शाळेवरती नियुक्त केला जाणार आहे. त्यामुळं ही जी आपली पदं आहेत शिक्षक भरतीमधली आठ हजार पदं कमी होऊ शकतात. परंतु या निर्णयाची अद्यापही अंमलबजावणी त्या ठिकाणी झालेली नाही. आता जे काय काम चालू आहे ते संच मान्यतेचं काम त्या ठिकाणी चालू आहे आणि अतिरिक्त शिक्षक जे आहेत त्या अतिरिक्त शिक्षक समायोजनाचं देखील काम या ठिकाणी चालू आहे. शिक्षक समायोजनाची जी तारीख आहे ती साधारणतः पाच डिसेंबर दिलेली आहे आणि संच मान्यतेची तारीख देखील या ठिकाणी दिलेली आहे. परंतु या ज्या तारखा आहेत त्या तारखामध्ये बदल होऊ शकतो किंवा वाढ होऊ शकते. जर काम वेळेत पूर्ण नाही झालं तर शासन त्या ठिकाणी त्यांना मुदतवाढ देऊ शकते. याच्यानंतर ना तुमच्या काय अडचणी असतील किंवा प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकताय. तुम्हाला काय माहिती विचारायची असेल तर किंवा अडचणी असतील तर विचारू शकताय मित्रांनो. अनिल सर म्हणतायत की जी आर मध्ये दुरुस्त होईल का? हो, होऊ शकतंय सर. जर शिक्षक संघटना किंवा विद्यार्थी अनेक जर अनेक जर दबाव गट निर्माण झाला तर त्याच्यामध्ये बदल होऊ शकतोय. अजूनही त्या ठिकाणी त्याची अंमलबजावणी राज्यामध्ये झालेली नाही. परंतु जर अंमलबजावणी झाली तर आपल्या शिक्षक भरतीमधील ही जी पदं आहेत ती पदं त्या ठिकाणी कमी होऊ शकतात.
वय परीक्षेचे गृहीत धरणार का? तर मित्रांनो, वय जे आहे ते वय या ठिकाणी परीक्षेचंच गृहीत धरणार आहेत. त्याबाबतचा शासन निर्णय किंवा सूचना लवकरच त्या ठिकाणी निर्गमित होतील. त्याबाबतची चर्चा देखील आय अधिकारी वर्गांशी झालेली आहे आणि त्याप्रमाणे जी आपली मागणी होती ती मागणी त्या ठिकाणी मान्य केली जाणार आहे. दोन डिसेंबरला पोर्टल रजिस्ट्रेशन सुरू होणार आहे म्हणे, याबाबत तुमचे मत काय? पोर्टल इतक्या लवकर सुरू होईल असं वाटत नाही मित्रांनो. पोर्टल साधारणतः आचारसंहितेनंतरच सुरू होईल आणि जाहिराती आणि पोर्टल या ज्या दोन्ही प्रक्रिया आहेत त्या दोन्ही प्रक्रिया एकाच वेळी सुरू होतील. त्याच्यामध्ये आता पवित्र पोर्टलच्या जाहिराती आणि तुमचं जे रजिस्ट्रेशन आहे त्या रजिस्ट्रेशनचे जे टेस्टिंगचं काम चालू आहे आणि ही जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया साधारणतः आचारसंहितेनंतरच सुरू होईल अशी शक्यता आहे. इतक्या लवकर सुरू होईल असं वाटत नाही. एक पद एक बिंदू झाले पाहिजे. निश्चितपणे या भरतीमध्ये सर बदल होईल पाटील सर. एक बिंदू एक पद याप्रमाणेच ही भरती प्रक्रिया पार पडेल. जागा सत्तर हजार येऊ शकतात का? जागा एवढ्या येतील असं वाटत नाही, कारण मित्रांनो ज्या संच मान्यतेचा जो शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयामुळं राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी अनुदानित ज्या शाळा आहेत त्या शाळातील सुमारे चाळीस ते पन्नास हजार पदं कमी झालेले आहेत. आता राज्यामध्ये रिक्त पदांचा जो आकडा आहे तो रिक्त पदांचा आकडा संच मान्यता झाल्यानंतर ना समोर येईल. मागची जी संच मान्यता होती त्या संच मान्यतेमध्ये आपल्या ज्या पेसा क्षेत्र आहेत आठ जिल्ह्यामधल्या त्यातील साधारणतः एक पाच हजारच्या आसपास जागा शिल्लक होत्या आणि नॉन पेसा एक हजारच्या आसपास. साधारणतः या मागची जी संच मान्यता झालेली आहे त्या संच मान्यतेवर आधारित जो आकडा होता तो सहा हजाराच्या आसपास या जागा शिल्लक होत्या. त्याच्यामध्ये पेसा क्षेत्रामध्ये पण पन्नास टक्के पदं पेसा अंतर्गत भरा भरण्याची परवानगी सुप्रीम कोर्टाने दिलेली आहे आणि पन्नास टक्के पदं खुल्या प्रवर्गातून. परंतु असं जरी असलं तरी सामान्य प्रशासन विभागाचं त्या ठिकाणी आदेश पाहिजेत. ते जर आदेश असतील तर त्या ठिकाणी शिक्षण विभाग त्याप्रमाणे कार्यवाही करेल. कोल्हापूरमध्ये एन टी सीच्या जागा अतिरिक्त झाल्यात. सर, याच्यामध्ये जे काय पुणे विभाग होता त्या पुणे विभागाचं रोस्टर तपासणीचं काम चालू आहे. त्याच्यानंतर ना सर्व प्रवर्ग आहेत त्या प्रवर्गाच्या जागा किती किंवा काय ते निश्चितपणे समजेल.
दोन हजार बावीस राऊंडबद्दल बोला. दोन हजार बावीसचा जो राऊंड आहे त्याच्यामध्ये आता स्थानिक खाजगी अनुदानित शाळांच्या जो वेटिंग लिस्ट आहे ते वेटिंग लिस्ट त्या ठिकाणी लागणार आहे. त्याच्यामध्ये जे रिजेक्ट केलेले संस्थेने उमेदवार असतील किंवा जे जॉईन झाले नाहीत उमेदवार, त्या उमेदवारांव्यतिरिक्त जो खालचा उमेदवार आहे त्या उमेदवाराला त्या ठिकाणी ती संस्था बोलवेल आणि तो ते लिस्ट लागण्याची शक्यता जास्त आहे. माजी सैनिक दोन हजार बावीसच्या जागा आणि पन्नास टक्के मागासवर्गीय जागेचं काय झालं? माजी सैनिक दोन हजार बावीसच्या ज्या जागा आहेत चार हजार चौऱ्याऐंशी, त्या जागा माजी सैनिकां माजी सैनिकांमधूनच भर भरल्या जाणार आहेत. त्याच्याबाबत जास्त काही माहिती उपलब्ध नाही, परंतु त्या जागा त्यांच्यासाठीच येणार आहेत. आणि पन्नास टक्के पद कपातीचा जो दोन हजार सतराच्या भरतीतला जो विषय आहे तो विषय त्या ठिकाणी कोर्टामध्ये प्रलंबित आहे. पदवी विषयानुसार जागा असतील का? जागा या किती येतील हे निश्चितपणे सांगता येत नाही, परंतु पदवी तुमची पदवी ज्या विषयात आलेली आहे त्यानुसार तुम्हाला त्या त्या ठिकाणी तुम्ही पात्र असणार आहात. सोशल सायन्सच्या जागा कमी येतील. ज्या जागा आल्या तर त्या साधारण म्हणजे खाजगी अनुदानितलाच येऊ शकतात जास्त आल्या तर. स्थानिक स्वराज्य संस्थाला एकदम कमी येण्याची शक्यता आहे, बोटावर मोजण्या इतके येतील त्या जागा. सोशल सायन्सच्या, गणित विज्ञानच्या जागा येतील त्या अधिक आहेत जागा, परंतु सोशल सायन्सच्या जागा कमी असतील. संपूर्ण भरती प्रक्रिया कधीपर्यंत पूर्ण होईल? ही जी भरती प्रक्रिया आहे ती भरती प्रक्रियेमध्ये जर अडचणी नाही आल्या आणि रोस्टरचं काम लवकर वेगात झालं तर जाहिराती पोर्टलवरती लवकर प्र पब्लिश होतील. त्यामुळं पोर्टल गतिमान झालेलं आहे, पोर्टलला वेळ लागणार नाही. हे जे काम आहे संच मान्यता, अतिरिक्त शिक्षक समायोजन आणि रोस्टर तपासणी, ह्या तीन जर बाबी लवकर झाल्या तर तुमचं पोर्टल लवकर सुरू होऊन तुम्हाला पसंतीक्रम लवकर येतील आणि जाहिरातीसुद्धा लवकर पब्लिश होतील. आणि साधारणतः एक महिन्याच्या कालावधीत आहे ना या जाहिरातीसुद्धा पोर्टलवरती तुमच्या निवड यादीत सुद्धा पब्लिश होईल. लवकरात लवकर काम होईल ते. फक्त हे तिन्ही काम महत्वाचे आहे, ते होणं गरजेचं आहे. संस्थांच्या जागा किती येतील ते संस्थेवर सर डिपेंड आहे. संस्थांना बंधनकारक नाही पवित्र पोर्टल, त्यामुळं म्हणजे त्यांनी जागा देणं न देणं हे त्यांचा भाग आहे. परंतु आता जे मुंबई उच्च न्यायालयाचे घुगे साहेबांची जी कोर्ट ऑर्डर आहे त्या कोर्ट ऑर्डर ऑर्डरनुसार जर शासनाने त्यांच्यावर कार्यवाही केली किंवा समिती गठीत केली तर त्या पद्धतीनं जागा येऊ शकतील. शासनानं खाजगी अनुदानित संस्थावरती एक कडक असा शासन निर्णय काढायला हवा. कोर्टानं सुद्धा तसा आदेश दिलेला आहे, परंतु शासनाने त्या पद्धतीनं कार्यवाही करायला पाहिजे, तर त्या खाजगी अनुदानित संस्थांना चाप बसेल आणि त्या जागा पवित्र पोर्टलवरती जास्तीत जास्त येतील. साधारणतः एक पंधरा वीस हजार जागा येऊ शकतात खाजगी अनुदानितच्या, परंतु त्यांनी जाहिराती द्यायला पाहिजे.
मेरिटचं सर आत्ताच नाही सांगता येणार, जागाच निश्चित नाहीत. बॅकडेट जागा भरत आहे संस्था. आता बॅकडेटेड म्हणजे कधीच्या जागा असतील सांगतो का तुम्हाला, सांगू का तुम्हाला? दोन हजार सतरा पूर्वीच्या ज्या जागा आहेत त्या जागा भरू शकतात पवित्र पोर्टल येण्यापूर्वी, परंतु दोन हजार सतरा नंतरच्या ज्या जागा असतील पवित्र पोर्टल अस्तित्वात आल्यानंतर त्या जागा भरता येणार नाहीत संस्थेला. ज्या काय कोर्टानं आदेश औरंगाबाद उच्च न्यायालयानं दिलेलं होतं, म्हणजे पवित्र पोर्टलच्या बाहेर जाऊन ज्या काय खाजगी अनुदानित संस्था असतील त्यांनी ज्या जागा भरल्या होत्या त्या जागा भरल्या भरल्यानंतर ना कोर्टानं तसा आदेश सुद्धा दिलता नियुक्तीचं, परंतु त्याच्यावरती शासनानं सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज केलेला आहे आणि त्याला त्या प्रक्रियेला स्टे देखील सुप्रीम कोर्टातून मिळालेला आहे. हिंदी माध्यमच्या ज्या शाळा असतील तर त्या जागा येतील हिंदी माध्यमच्या सुद्धा. कला शिक्षकांच्या जागा येतील का आणि कुठल्या शाळा आहेत? कला शिक्षकांचा जो अडीचशे आणि पाचशे पट असं काहीतरी साधारणतः जी आर आहे, आठवत नाही मला निश्चितपणे आकडेवारी, परंतु तो जी आर आहे, त्या जी आर जी आर नुसार कला शिक्षकांच्या जागा येतील. कला शिक्षकांच्या जिल्हा परिषदला सुद्धा येऊ शकतात, परंतु पट त्या प्रमाणात असणं आवश्यक आहे. अडीचशे आणि पाचशे पट कला क्रीडा अनुभव असं असा तो शासन निर्णय आहे. संच मान्यता अद्याप तर सर माहिती नाही संच मान्यतेची सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल आहे किंवा नाही. जागा केव्हापर्यंत समजतील? ज्या जागा आहेत त्या जागा संच मान्यतेचं काम पूर्ण झाल्यानंतर ना राज्यामध्ये एकूण किती जागा शिल्लक आहेत ते समजलं जाईल. दोन हजार बावीसचा रिक्त अपात्र गैरहजर राऊंड, दोन हजार बावीसचा रिक्त अपात्र गैरहजर जो राऊंड आहे तो होणार नाही अशी माहिती मिळते. हो सर, पदवीच्या मुख्य विषयानुसारच जागा त्या ठिकाणी भरल्या जा म्हणजे पसंतीक्रम तुम्हाला येते. तुमचा जर पदवीचा विषय दोन असतील तर त्यानुसार तुम्हाला त्या जागा क्रिएट होतात पवित्र पोर्टलला. सहावी ते बारावीपर्यंत पदवी पदवीच्या विषयानुसार तुमची त्या ठिकाणी भरती प्रक्रिया होते. चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेनुसार पेसा क्षेत्रात जागा येतील का? हो सर, पेसा क्षेत्रातील जागा शिल्लक आहेत, पेसा क्षेत्रामधील येऊ शकतात.
चालेल मित्रांनो, काय प्रश्न असतील तर विचारा. बऱ्यापैकी तुमचा प्रश्न घेतलेला आहेत. आजचं लाईव्ह या ठिकाणी बंद करतोय. इंग्लिश माध्यमाच्या जागाबाबत सांगा. ज्या इंग्रजी माध्यमाच्या शाळा आहेत मुंबई वगैरे त्या त्या ठिकाणच्या जागा पवित्र पोर्टलवरती येतील. तसेच आदिवासी विकास विभाग किंवा समाज कल्याणच्या ज्या शाळा आहेत त्या शाळांना, ज्या शाळांना पोर्टल लागू केलेला आहे शासनाने, त्या जागा पवित्र पोर्टलवरती येतील. परंतु त्या त्याचा पाठपुरावा आहे संबंधित डिपार्टमेंटला करणं गरजेचं आहे, आवश्यक आहे.